अहो आले की, थोडं पण आवरू देत नाही. जेव्हा आवर म्हणता नाही आवरायचे पटापटा.
जायचं एवढं माहिती असलं लवकर आवरावा.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, कोणत्या मार्गे जायचं नेमकं आपल्याला?
डोंगरावरून जायचं.
डोंगरावून? मग जाता जाता महादेवाला पाया पडलो असतो.
हा जाऊ.
ते नारळ घेऊ का मग?
सगळी तयारी केली म्हणाय तू.
विचारलं तुम्हाला.
घे मग घे, काय माझ्याकडे विचारते घे.
सोनू काय आहो, तेवढा नारळ आल्या.
बस चल तू बस.
तिकडून जायचे म्हणलं आता नीट न्या, नाही तर मागच्या वेळेस सारखं पाडतान परत मला.
सोन्या कुठं जाऊ नको बर का, तू बशीन कुठं तरी बोट घाली तर ती कुत्रे फित्र तोंड घाली काय. बस.
तुम्ही मला नीट न्या आधी, नाही तर पाडतान.
ह्याला
अहो मागच्या वेळेस अजून दुखत आहे माझं कंबरड, मोडतान तुम्ही. तुम्हाला काय हे का अजून चालू नाही झाली बाई मला.
घ्या वाटतंय.
अहो तुम्ही मला माहेरी नेता का नीट?
सासऱ्याला लावतो ना घोडे आता सगळे.
हा तेवढंच करा तुम्ही, नीट बोला जरा.
बघितलं का यंदा पाऊस झाल्यामुळे सगळं हो सगळे अजून दार चालू आहे.
हा टाकता तुम्हीच आधी खाली बघा शेवाळलंय.
मासे सुद्धा आलेत वाहून.
चला चला, तुम्हाला तर काही सुचात. पाय धुवा आधी.
ही पाणी ना सासऱ्याच्या अशा डोक्यावर दार लाव जरा, म्हणजे गार पडन जरा त्याला.
कुठं काय चालू होते बाई तुमचं आता इथंच बोलता का सगळं?
इथंच बोलत का माझी चाललोय तिकडं म्हणलं तिकडलंच बोलणार ना.
जरा दमान जरा सावकाश, तिथं गेल्यावर नुसता ताव नका काढीत बसू, जरा प्रेमाने बोला. नाही तर तुम्ही आता सुरू झालं का थांबत नाही.
ही पहिली ही पहिली कशाला ता असली दिली तवा ती दुसरीच वाटोळ करायचं राहिले.
झालं का सुरू?
तुला एक गंमत बघायची काय नाही बघायची, तू चल पुढं.
का काय बघता?
काय नाही बघत, पिंड बघावं का नाही असं चांगलं असतं.
काय तुमचं हसतंय बाई. चला.
चल लवकर काना काना, उशीर होईन परत माघारी यायचंय.
तुमचीच घाईच असते नुसती सदा ना कदा.
मग मी नाही आहे का, मी काय काय केली?
अहो थांबा की. बरं झालं बसले, लय दमल्यासारखं झाले.
बसत जावा देवाला जरा शांत असतं, बरं असतं, गार लागत मस्त.
हा जरा शांतता भेटते, नाही तर रोजच कटकट असते.
तुझ्या मागं लय वैताग असतोय. काय बघले माझ्याकडं?
तुझं अशी अहो, प्रेमात तरी बोला देवाच्या दारात तरी.
देवाचा दाराचा आणि प्रेमाचा काय संबंध आहे?
जाऊ द्या. इथं एक तर ना मला आधीच लय डोक्याला टेन्शन आहे.
आपण चाललोय कुठं?
ते तात्याचं त्यांचं काय चाललं असेल ना हेच डोक्यात.
येईन ना, तुला टेन्शन येईन ना. तात्याने मोठा कारभार करून ठेवलाय.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
मग आता तिथं गेल्यावर कळलं ना काय झालंय. या त्या पुरीच्या मागं काय किती टेन्शन असेल तिला, ती बघितलं का कधी? हं? त्या पोराचं रक्त करते, लघवी चेक करते, काही करते. असं एवढं विचारपूस केला हातात चिंगड्या सापडणार आहे, एवढं 100% सांगतो.
अहो असं कसं बोलता तुम्ही? बापाला लेकीची काळजी नाही का?
हा, बघितली ना काळजी किती.
तुम्ही तर ना असं ना पारख्यासारखंच बोला बाई, ते काही वेगळे आहे कोणी?
काळजी नसती तर मी काय आलो असतो तिकडे? हाय म्हणूनच निघालोय ना, मीच बोललो ना तुला चल म्हणून.
अहो हा.
मग?
मग काय तात्यांना काळजी नाही का? असं कसं बोलता?
आता त्यांना काळजी असणं वेगळं आणि व्यवस्थित निस्तरणं वेगळं, एवढं मला कळतं.
बस झाला आता तुमचं, जाऊ द्या मरू द्या. तिथे गेल्यावरती आता नीट बोला म्हणजे झालं, नाही तर काय ताव सगळ्यांवर.
ताव काढायला काय, मी काय भांडणं करायला चाललोय का? काय टेम्पो पिंपो वरून माणसं आणले तिकडं?
तुमचं हे अवतार बघूनच मला तसं वाटत आहे.
काय काय अवतार आहे बाबा माझा? माझ्या अवतारापेक्षा तिचा अवतार बघायचं, पुरीच काय चाललं असेल मागं.
मला काळजी नाही माझ्या बहिणीची.
हा, लय काळजी बघा आता.
तुम्ही तर असं ना पार तोडून बोला बाई, मला तर काही कळतच नाही. उगाच देवाच्या दारात नका ओरडायला लावू.
हाय की आता आता ह्याला बी जर तो तोडून म्हणते बघा आता चांगली असं हसूनच बोललो ना.
आता राहू द्या, तिथं काही असेल ते नीट बोला फक्त व्यवस्थित, तात्यांची जरा समजूत काढा.
तात्या समजूत काढा काय दावा, तात्याला म्हणे मी बघतो काय असेल ती, नाही तर बघू आपण तिथे गेलो कळन ना.
बाई आता निघायचंय का मग, का थांबायचंय?
हा चल जाऊ, लय गाई चल.
ते असं असते बाई माणसाचं. तिथं गेलं आता डायरेक्ट काही बोलू नका, जरा आधी त्यांचं ऐकून घ्या.
तुला असं कसं काय वाटतं मी काही बोलन? मला काय येड लागले का?
तुम्हाला सांगितलं.
तर मला एक तू एक शाणी लागली फक्त.
हा आता कसं?
तात्या पाणी पाहिजे देतो वाटतंय.
हा.
हा
बरं आहे का बाई?
हा ते काय चाललं?
काय चाललंय?
काय नाही.
बरे सवड झाले तुम्हाला पण आज यायला. हा, आम्ही बी घरीच आहेत आज.
हा का?
मग काय नाही, आज
मला वाटलं कामाला गेले असते ना.
तात्या कुठे येत?
घरीच आहेत. आहेत ना, पाणी पाहिजे.
काय आलो असंच भेटायला.
आज होता मोकळा सवड होती मग यावं म्हणलं.
होय,
तू घरीच आहे?
ओ तात्या या की.
हा घरीच आहे आज.
हा काय कामाला नाही गेली होती?
मग काय कंटाळा आला म्हणून घरी राहिले आज.
हा
आणि म्हणलं मग जाऊ दे आज घरीच राहा.
मग आम्हाला तर वाटलं कामालाच गेले असते ना तुम्ही.
काय तर कामाला आज घरीच राहिले.
हा ना.
लका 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 जोडच आले काय? हा?
हा मग.
आलं भेटायला तुम्हाला.
हा? लय दिवसांनी सवड काढली हो.
हा
कसं काय चाललंय? पाऊस पण तिकडे कांद्याच्या लागवडी काय
नाही चांगलं म्हणजे झालं चालू आहे.
चालू आहे का?
हा
यावं सवड होती म्हणलं, यावं म्हणलं चक्कर टाकून.
बरं लेखी काय आता हे म्हणत होती कधी येतात कधी येतात, बरं झालं तुम्ही नेमके झाला त्याचं आज गरीबी राहिली होती.
हा ना.
नाही फोन नाही करता आला, म्हणलं यावं डायरेक्ट समोर भेटल्यावर डायरेक्ट बरं वाटलं.
हा मग काय बरं आला तर आजचे दिवस थांबायस थांबायस.
हा हाय तर बघू आता थांबायचं.
नाही नाही नाही, सासऱ्याचं मग माहिती आहे ना झटका.
निवांत थांबायचं आजचे दिवस.
हळूच बोला जरा, जावयांना कळलं पाहिजे.
हा नाही, त्यांना माहिती पहिल्यापासून सासरा कसा आहे.
हळूच बोला. पोरगी म्हणेन काय आमच्याच असं बोला त्यात होय.
बरं असते तर मी मका कापून आणतो आणि काहीतरी जातो गावाकडे, बघ बेत करू.
बरं या मका तर कापून या.
चालते, जायचं ना?
लवकर येतात त्या.
नाही जात तसं कसं जात ना दादा?
नाही नाही,
ए
हा मी तर करते चहा पाणी त्यांना.
लवकर येतात त्या.
हा लगेच येतो.
हा लवकर या.
बस तो जायचं ना पुरी.
हा हा, नाही नाही.
हा या
हा
बसा.
मका का पाखराने खाल्ली काय? काळजी घ्या.
जरा पार तब्येत.
अरे काळजी आता करावंच लागते काम, काय काळजी. काय चाललंय
नाही, चांगलं आमचं व्यवस्थित आहे.
अरे तुम्ही दोघंही मला चांगले दिसला का नाही? आई बापाला तेवढंच वाटतं की समाधान वाटतं.
हा, तुमची सवय अजून गेली नाही वाटते ही.
नाही बाबा, सवय जाय ना तंबाखूची.
होय तात्या, मला तुमचं नेमकं कळत नाही.
का काय कळत नाही
म्हणजे मला म्हणायचं काय, तुम्हाला चांगलं कळलं असं ना. आता आम्ही काय लग्न जमिलं मोडलं काय सांगितलं नाही. हां
हा ना,
आता. तुम्हाला विचारायला पाहिजे होतं. मी पोरीचं जमावलं, जमावल्याच्या नंतर मुलगा लय चांगला,
हां हां
त्याला व्यसन कोणतंच नाही, दारू नाही, काय नाही, सज्जन पोर आहे, नोकरीला पोर आहे.
हां हां
त्याची बहीणच नांदत नाही.
हा, ही मला तिने सांगितलं फोनवरतीच की असं असं झालंय म्हणून.
मग
मग हे पोरगं चांगलं होतं, मग काय अडचण होती? हा पुरीचं ह्यात पोरगी काय अडचण येणार होती, त्रास होणार होता का?
त्याच्या लोक काय नावं ठेवणार नाही का? त्याची बहीणच नांदत नाही आणि ते तिथंच मग आपली
लोकांना काय पारा फनगड्या फोडायची सवय असती. आपलं तुम्हाला अंदाज होता का पोरगं बरं नांदन व्यवस्थित राहीन का तिच्यामुळे त्रास होणार होता?
मग आता ते जरी पोरगी दिली असती तरी ही नांदत नाही, त्याची बहीण नांदत नाही म्हणल्याच नंतर माझ्या आपल्या पोरीला ताण होईल ना.
बरोबर आहे तेवढं तुमचं.
हां कसं काय ती सासरवास करीत तर जाणार ना ती.
मी तेच म्हणलं त्यांना.
आता एक चुकी झाली किंवा तुम्हाला विचारा पाहिजे. हां नाही आता ते तुमच्या वळीला आले, तुम्ही आता जावं ते लेख बी तुम्ही बोलू शकताय काय बोलायचं ते.
नाही आम्हाला तर तुम्ही असं बी विचारित नाही काय आला काय. हा हां
तुम्हाला अगोदर विचारलं असतं ते बरं झालं असतं.
हा मग तीच मला काय हे म्हणा, तुम्ही एवढं चौकशी करताना तिचं रक्त चेक करता, लघवी चेक करता, बरं ठीक आहे ना, ती केलं ते केलं, मग एवढं एवढं जर चापिलं तर चिंगडी हाताला लागलो काय करायचं? चांगला पोरगाच बघायचा होता ना. त्या पोरीला विचारलं तुम्ही तिच्या मनाची मर्जी काय?
नाही ना विचारली, विचारायला पाहिजे होतं.
हां तिला विचारलं की हा पोरगा आवडतोय का नाही आवडतोय का नाही?
मुलगा चांगला होता ना, मुलाबद्दल काय विषय नव्हता, पण तिथं गेले नाही ना, विचारायला पाहिजे होतं.
तिला विचारलं का म्हण? हा मग
पण आता ते माझ्याकडून झालंय.
ती तिला तिला नसन का वाटत आहे, टेन्शन नसन का येत, मा लग्न जमत आहे ह्या सगळ्या लोकांच्या चर्चा होती, त्यातून यांना आपल्यालाच वाटतं की आपल्याच पोरीच काहीतरी दोष आहे. लोकांचं काय?
मलाच गावात कुठं गेल्याच्या नंतर विचारतात, अरे मुलीचं जमलं होतं आणि काय झालं असं.
हा मग लोकांना काय नसतं उचकून द्यायला लागत.
चुकी झाली आता ते तुम्हाला विचारायला पाहिजे होतं. लय मी माझ्या मनानेच केलं होतं, पण जसं तुमचं केलं ना चांगलं, तुम्ही कसे भेटले वा चांगल्या पद्धतीने, मला वाटलं ते बी
ती पोरगी तुम्हाला सांगतो आता, ती पोरगी खरंच चांगली म्हणून मी म्हणतो.
हा.
आणि जर तुम्ही जर तिला जर असं विचारित नाही, तुझं थोडं प्रेमाने बोलले तर जमन ना. लाडीगुडी घेऊन तुला आवडलं का बाई काय नाही, नाही तर मग ती दुसरीकडं प्रेम केलं काय करायचं तिने? हा
नाही ना, आता तुम्ही दोघं जण आलात ना, त्याला विचारा आणि तुमच्याच मनाने करा.
नाही तात्या, ते
हां,
नाही नाही, मी नाही म्हणत आमच्या मनाने
म्हणते ते बरोबर आहे.
तुम्ही आता माझ्या एवढं ताव खाता तर दोघं बी.
व्हावा.
अहो
अहो हो का, तुम्हाला ताव खायचा असतात मग मी काय, माझं म्हणणं काय होतं, बरं जाऊ दे आपलं कोणाचं काय झालं ते झालं, आता आपल्या नात्यातून बघा एखादं.
हां, मग मग काय
ते म्हणतात ते खरं आहे तात्या.
हा
कसं आहे, पोरीच्या पण डोक्याला टेन्शन येत असेल का नाही उलसं?
हे बघा, आता तू बी नवऱ्याचीच बाजू धरू शकते. आता काय माझ्याकडून तुम्हाला
अहो
हो बा,
विचारलं नाही त्याच्यामुळे तुम्ही मला आता बोला बाबा, नाही तर माझा स्वभाव लय आहे.
तसं नाही तात्या. अहो
यात बाजूच काय संबंध येतोय
मी आतापर्यंत चांगलंच करीत आलो ना मुलींचं.
अहो तुम्ही आमचं मस्त चांगलं केलंय, आम्हाला पण वाटतं तिला पण चांगलं भेटा, पण प्रत्येक वेळेस तसं नाही भेटत तात्या.
हं.
आता तुम्ही जर तिला प्रेमात घेऊन विचारलं असं, ती बाहेर असं नाही का झालं तर काय मग कोणावरच हे होईल, पोरीलाच नावं ठेवते का नाही आपल्या?
ना? आपण काय करू माहिती का, एखाद्या नात्यातून चांगलं पोरग बघू.
हां आपण बघू, तुम्ही बघा आम्ही बघतो, आहे का नाही?
हा
नाही नाही, आपलं हात टेकला तर तुम्ही बघा तुमच्या पद्धती.
अहो असं नाही तात्या,
हा, म्हणजे सगळं जायचं बरोबर म्हणायचं, एखादं म्हणलं असतं करू आपण दोघं आता नाही का या चवळीने.
तुम्ही
तुमचं काय मत आहे तेवढं सांगा, आपण वाटलं तर सगळं मिळून विचारपूस करून करू ना सगळं.
आता असं करा, घरी चला, तिथं बसा, त्या पोरीला विचारा, त्या पोरीच्या मनाने तुम्ही आता बघा.
हो का? नाही नाही, आता थोडं दिवस असेच जाऊ द्या, काय अडचण नाही आता नाही का.
हम्म.
लय सारखं चेवऱ्यावणी केलं ना, एकाव एक एकाव एक एकाव एक, तिला किती दबाव येईन.
नाही नाही नाही
हां
सारखं स्थळ आणलं ती म्हणे आज झालं उद्या झालं, एखादा मन बसूस तर तो दुसरा आणते, असं थोडी होतंय.
तिला जरा शिकू द्या आता थोडस दिवस, काय होतं शिकल्या तर पोरी किती काय चांगलं होतंय.
लय घाई घाईत घाई काय केलं ना
हम्म.
हा, कॉलेजला 22-22, 23-23 वर्षाच्या मुली कॉलेजला येते मग.
काहीच नाही सापडायचं हाताला.
मग आपलं कुठं पोरीचं लय वय झालंय तवा, आणि आपली पोरगी मस्त चांगली की.
हां हां, आणि मला वाटतं की नको वा होऊन जाऊन पटसरी काय
तुम्ही फक्त प्रेमाने बोलले ना सगळं होईल माहिती का. तिला काय ऐकू, तिला बी काय वाटणार नाही, नाही ते सगळा दोष तिच्यावर धरला ना तुम्ही, मग तर आता काहीच वाटायचं नाही.
हम्म.
हम्म?
जाऊ द्या अहो, आपण बघू.
मग झालं गेलं, आपण बघू एखादं चांगलं.
बघा बा आता तुम्ही दोघे जण.
असं नका म्हणू तात्या अहो.
दोघं जण नाही तुम्ही पण.
मग काय ते आता माझ्याकडून चुकी झाली तरी तुम्ही आता दोघं इकडं आलात निवांत बोलायसाठी ना
आपण
हा मग आम्हाला काय, आम्ही काय असं चार चौकात थोडी काढलंय, म्हणलं डायरेक्ट बोललो ना तुम्हालाच.
बोललात आता. हां हं? हां, तरी मी म्हणलं मका कापा गेलो आणि पोरगी पुढं आली, जावं पाठीमागून, नक्की म्हणलं ह्यांच्या मनामध्ये काहीतरी किड आहे.
अहो नाही नाही, ते अचानक आले. अहो मी तुम्हाला कधी म्हणलं होतं?
नाही, माझ्या मनात हो का काहीच नव्हतं, मी फक्त विचारलंय तुम्हाला, काय म्हणलं मी.
हा विचार बरोबर.
बरं चला, काय असन
नाही तात्या.
आईला विचारलं, आईला काय बोललं का?
ते असन, आपण बघू नाही का.
हं?
आईला बोलले का त्या
नाही
नाही नाही,
विषयावर बोलले?
हो तात्या, तुमच्याशिवाय आम्ही कोणाला मानणार बी नाही.
तुम्हालाच बोल, काय म्हणणार पण नाही.
इथलं काय असन ते आपलं इथलं इथं.
हम्म.
नाही तर ती पुन्हा तुम्ही गेल्याच नंतर माझ्या चाव
नाही नाही.
नाही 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 नाही, तिकडे काय नाही, तसं काय टेन्शन ना घेऊ.
खाईन मोकार घेण्या देण्याचं. नाही, दररोज दररोज ती किरकिर आहे माझ्या
बरं चला, मका घ्या, मोकार लय
हा.
पाठीमागे तुझ्या आईची.
वाढवण्यात मजा नाही, झालं गेलं त्या सोडून.
नाही नाही नाही, चला घ्या, अहो घेऊ लागा की.
काय नाही घेतो मी आता.
चला चला, नका टेन्शन घेऊ.